ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
शहरातील एका कॅफेमध्ये कॉफी घेऊया असे सांगत अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याचा प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. यातील पीडित अल्पवयीन मुलगी 1.5 महिन्यांची गरोदर असल्याने साऱ्यांनाच धक्का बसला आहे. महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला शिवराज देसाई यांनी कॉफी घेऊया असे सांगत मे महिन्यात कॅफेत नेले होते. यावेळी नराधमाने तिच्यावर जबरदस्ती करून शारीरिक संबंध ठेवले. यातून सदर मुलगी गरोदर राहिल्याचे समोर आले आहे. संबंधित मुलीला घडल्या प्रकाराची माहिती दिल्यानंतर गडहिंग्लज पोलिसात संशयित शिवराज देसाई याविरोधात फिर्याद दाखल झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.